जीवाचं पहिलं गिफ्ट पाहून नंदिनी झाली थक्क. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी तिची रूम आवरत असते तेव्हा जीवा तिथे येतो. तो तिला म्हणतो की चकाचक बाई, this is for you. तेव्हा नंदिनी म्हणते, हे कशासाठी आणलं? तेव्हा जीवा म्हणतो की माझ्या पहिल्या पगारीतून काहीतरी आणलंय, अगं बघ तरी. त्यानंतर नंदिनी ते गिफ्ट उघडते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थने सुद्धा काव्यासाठी काहीतरी आणलेलं असतंय. तेव्हा तो तिला ते देतो. तेव्हा काव्या म्हणते की अरे वा, काय आहे यात? तेव्हा पार्थ म्हणतो, नावातून नात्याकडे नेणार असं काहीतरी आहे. तेव्हा काव्या विचारातच पडते. पण आपल्याला इकडे पाहायला मिळते की नंदिनीने जीवाने आणलेलं गिफ्ट उघडलंय, त्याच्यामध्ये एक साडी असते. तेव्हा ती बघताच नंदिनी खूप खुश होते. तिला खुश बघून जीवा सुद्धा खूप आनंदी झालाय. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या सुद्धा पार्थने आणलेले गिफ्ट हातात घेते आणि ते उघडते. तेव्हा तिला दिसतं की त्याच्यामध्ये तिच्या नावाचं आणि पार्थच्या नावाचं एक पेंडेंट आहे. ती सुद्धा खूप खुश होते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा नंदिनीला असं म्हणतोय की रोज मस्तपैकी थंडगार बियर पिणार आणि कधीतरी ओकेशनला एक महागडी स्कॉच काढून मस्त हळूहळू घोट करून पिणार, यात वेगळीच मजा आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की साडीचे महत्व सांगण्यासाठी तुम्ही दारूचं उदाहरण का दिलं? तुम्ही पुन्हा सुरू केली आहे का? तेव्हा जीवाला तर खूपच टेन्शन येतं. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या ती पेंडेंट बघत असते. तेव्हा पार्थ म्हणतो की पेंडेंटमुळे माणसाचं स्वातंत्र्य टिकून राहतं. तेव्हा काव्या म्हणते की पेंडेंट आणि स्वातंत्र्याचा काय संबंध? तेव्हा पार्थ म्हणतो की पेंडेंट तुम्ही चेन मध्ये सुद्धा टाकू शकता किंवा मंगळसूत्र म्हणूनही घालू शकता. तेव्हा काव्या विचारातच पडते. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.